नमस्कार. सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत योगी प्रजापती भूपती रत्नश्रीपती राजनीती धुरंधर न्यायवंत कीर्तिवंत यशवंत क्षत्रिय कुलवंतस्य जाणता राजा श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करते. सन्माननीय व्यासपीठ, माझा गुरुजन वर्ग, रसिक वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या शिवभक्तांना या शिवकन्येचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
सादर झालेले हे भाषण तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपली विचार वेल ही यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. ऐकूया शिवजयंतीचे हे जबरदस्त भाषण.
आज शिवजयंती. शिवजयंती निमित्त मी तुम्हाला शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द सांगू इच्छिते, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी विनंती. सह्याद्रीच्या कडाकपारांनाही पाझर फुटेल, सह्याद्रीच्या कडाकपारांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल, झाडे झुडपेही शहारतील आणि या विशाल नभाला त्यांच्या पुढे झुकावे असे वाटेल. असे लोककल्याणकारी रयतेचे राजे, मावळ्यांचे सखे असलेले छत्रपती शिवाजी महाराजांना कितीही विशेषणे लावले तरी ते कमी पडतील. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांप्रती आदर, शत्रूचे मर्दन हेच असावे मावळ्यांचे वर्द वर्तन, हीच शिव छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, हीच शिव छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. अवघ्या मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन आभाळभर शौर्य गाजवले असे राजश्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस या मंगल दिनी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवबांवर आई जिजाऊंनी लहानपणापासूनच उत्तम संस्कार व आदर्श व्यक्तिमत्व घडवले. त्यांना चौदाव्या वर्षी स्वराज्य निर्माण करण्याचे धाडसी स्वप्न पाहून ते प्रत्यक्षात उतरवले. स्वराज्य निर्मितीच्या ह्या काळात त्यांना अनेक अडथळे आले, पण ते किंचितही डगमगले नाही. त्यांनी तानाजी मालुसरे, बहिर्जी नाईक, जीवा महाला, संताजी, धनाजी, सूर्याजी असे अनेक जीवाला जीव देणारे मावळे जमावले. स्वराज्य निर्मितीची प्रतिज्ञा, गड आला पण सिंह गेला, प्रतापगडचा पराक्रम, शाहिस्ता खानाची फजिती असे अनेक प्रसंग त्यांच्या अजोड कार्याची माहिती पटवून देतात. शिवाजी महाराज नुसते युगपुरुष नव्हे तर ते एक शिवाजी महाराज नुसते राजे नव्हे तर ते एक युगपुरुष होते. अन्याय अत्याचार करण्याच्या लोक अन्याय अत्याचार करणाऱ्या लोकांवर ते चोख बंदोबस्त करत. शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीलाही किंचितही धक्का लागू नये म्हणून ते नेहमी झटले. सर्व धर्म समभाव, स्त्रियांप्रती आदर ह्या न्यायाने ते वागले. मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलायचे म्हटले तर शब्दही कमी पडतील. इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर.